नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थर्ड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे geometry. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया क्वेश्चन नंबर 11ला. क्वेश्चन नंबर 11 आहे, the given figure has dash dash slanting lines. Okay, बघा या ठिकाणी ही एक फिगर दिलेली आहे आणि तिच्यामध्ये किती स्लँट लाईन आहेत ते आपल्याला काउंट करायचे आहे. इथून मी स्टार्ट करते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24. बघा किती आहे टोटल स्लँटिंग लाईन? 24. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option. Next question पाहूया. Question number 12. How many straight lines are there in the given figure? दिलेल्या फिगरमध्ये किती स्ट्रेट लाईन्स आहे ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचं आहे. चला तर मग काउंट करूया. 1 2 3 4 5 6 7 8, बॅक साईडला 9 10 11 12 13 14 15 16 17 and 18. Okay, total straight lines किती आहेत मग? 18. आहे का आन्सर ऑप्शनमध्ये? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 13. There are dash dash cubes in the given figure. Okay, या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि त्याच्यात नंबर ऑफ क्यूब्स आहेत, तर ते क्यूब्स किती आहेत ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचं आहे. बघा या डायग्राममध्ये आपल्याला हा कोपऱ्यावरचा एक क्यूब दिसतो आहे, हा झाला एवढा एक cube. Okay, number of rows किती आहेत, किती क्यूब्स आहेत एका लाईनीत? 1 2 3 अँड 4. ओके, फ्रंट साईडला हे 4 क्यूब्स आहेत आणि त्याच्या बाजूला अजून एक लाईन दिसते आहे क्यूबची, म्हणजे हे 4 आणि हे पण बाजूचे पण 4, असे पहिल्या रोमध्ये टोटल किती क्यूब्स झाले? 4 + 4 8, 8 क्यूब. वरच्या लेअरमध्ये 8 क्यूब्स आहेत.
सेकंड लेअर आहे ही, यात पण 8 क्यूब्स आहेत आणि थर्ड लेअर आहे ही, याच्यात पण 8 क्यूब आहेत. तर टोटल क्यूब्स किती झाले मग? 8 3 जा 24. टोटल नंबर ऑफ क्यूब्स किती आहेत मग दिलेल्या डायग्राममध्ये? 24. या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 14. There are dash dash pair of parallel lines in the given figure. Okay, या ठिकाणी आपल्याला ही एक फिगर दिलेली आहेत आणि पॅरलल लाईनच्या किती पेअर्स आहेत याच्यामध्ये ते आपल्याला या डायग्राममध्ये काउंट करायचं आहे. बघा, मी सगळ्यात अगोदर डायग्रामला लेबलिंग करून घेते, नावं देऊन घेते त्यांना त्यांच्या कॉर्नर पॉईंट्सला. A B C D E F, sorry F. Okay, बघा लाईन ए बीला पॅरलल कोणती लाईन दिसते आहे? Line D E. A B parallel D E. त्यानंतर ई एफ पॅरलल, ही बघा ही E F parallel C D, C D parallel E F. Okay, त्यानंतर ए एफ पॅरलल बी सी. बघा ही पॅरलल आहे ना, ए एफला जर आपण एक्सटेंड केलं तर तिला पॅरलल कोणती दिसते आहे? B C. अजून काही दिसत आहेत का पॅरलल लाईन्स? नाही. बघा तर मग किती पेअर्स मिळाल्या? A B parallel D E, C D parallel E F आणि ए एफ पॅरलल बी सी. तीन पेअर्स पॅरलल लाईन्सच्या दिलेल्या डायग्राममध्ये आहेत. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 15. In the given figure a rectangle and a square are join one to another. Find the total length of boundary of the figure. Okay, बघा या ठिकाणी रेक्टँगल दिलेला आहे आणि स्क्वेअर दिलेला आहे. ते दोघं काय आहे? एकमेकांना जॉईंट आहेत आणि आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? Total length of boundary of the figure. तर या दिलेल्या डायग्रामची आपल्याला टोटल लेंथ फाइंड आउट करायची आहे. बघा हा काय आहे? रेक्टँगल. रेक्टँगलची लेंथ किती दिलेली आहे? 8 सेंटीमीटर. रेक्टँगलच्या अपोजिट साईड्स काय असतात? सेम असतात, म्हणून ही साईड पण किती येईल? 8 सेंटीमीटर. ओके, रेक्टँगलचा ब्रीड्थ किती दिलेली आहे? 5 सेंटीमीटर. त्याच्या समोरची पण ब्रीड्थ किती येईल मग? 5 सेंटीमीटर. म्हणजे ही साईड पण किती आली? 5 सेंटीमीटर. हा काय आहे? स्क्वेअर आहे. हा स्क्वेअरच्या सगळ्या साईड्स कशा असतात? सेम असतात. जर सपोज ही 5 सेंटीमीटर आहे तर ही पण 5 सेंटीमीटर, ही पण 5 सेंटीमीटर आणि ही तर 5 सेंटीमीटर आलीच आहे. ओके, तर आपल्याला याचं काय करायचं आहे? Total length of boundary of the figure. He ji figure दिलेली आहे तिची बाँड्रीची टोटल लेंथ म्हणजे आउटर साईड काढायची आहे फक्त. 8 plus 5 13, 13 plus 5 18, 18 plus 5, 18 plus 5 किती होतात? 23, 23 plus 8 31, 31 plus 5 36. Okay, ऑप्शनमध्ये आहे का मग आन्सर 36 सेंटीमीटर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 16. Which of the following objects can not be use to trace the given figure? Okay, आपल्याला कोणती फिगर दिलेली आहे? सर्कल दिलेला आहे. तर असा कोणता ऑब्जेक्ट नाही आहे की तो सर्कल ट्रेस नाही करणार? बघा, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? कोल्ड्रिंक can दिलेला आहे. कोल्ड्रिंक कॅनचा खालचा पोर्शन कसा असतो? सर्क्युलर, खालचा पण आणि वरचा पण सर्क्युलर. तर ह्या कोल्ड्रिंक can use करून आपण सर्कल ड्रॉ करू शकतो. आपल्याला काय सांगितलं आहे की असा कोणता ऑब्जेक्ट आहे की तो सर्कल ड्रॉ करू शकणार नाही, सर्कल ट्रेस नाही करू शकणार. तर याच्याने आपण सर्कल ट्रेस करू शकतो, म्हणून हा ऑप्शन येईल का? नाही. ऑप्शन बी बघा, बड्डे कॅप आहे. बड्डे कॅपचा जो खालचा पोर्शन आहे तो कसा आहे? सर्क्युलर आहे. त्याचा पण यूज करून, ह्या ऑब्जेक्टचा पण यूज करून आपण सर्कल ड्रॉ करू शकतो, म्हणून ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सी बघा काय आहे? बॉल. बॉल घेऊन आपण सर्कल ड्रॉ करू शकतो, कारण की बॉलचा पण शेप कसा आहे? सर्क्युलर शेप आहे. तर ह्या ऑब्जेक्टने पण आपण सर्कल ट्रेस करू शकतो, म्हणून ऑप्शन सी पण येणार नाही. आणि ऑप्शन डी दिलेला आहे नन ऑफ this. यापैकी कोणताच ऑप्शन नाही आहे की ज्याच्याने आपण सर्कल ड्रॉ करू शकणार नाही, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल मग आपलं? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 17. The given figure has dash dash faces, dash dash vertices and dash dash edges respectively. Okay, या ठिकाणी बघा आपल्याला ही एक फिगर दिलेली आहे. याच्यामध्ये किती फेसेस दिसत आहेत आपल्याला? 3D diagram दिलेली आहे. बघा, मी अगोदर डायग्रामला लेबलिंग करून घेते. A, B, C D E. Okay, बघा या ठिकाणी आपल्याला फ्रंट फेस दिसतो आहे A B C, back face आहे, फ्रंट फेस आहे A B C, back face आहे ए डी ई, साईडचा फेस दिसतो आहे ए बी डी, या साईडचा फेस दिसतो आहे ए सी ई आणि खालचा स्क्वेअर फेस आहे B C E D, B C E आणि डी. या ठिकाणी किती तीन चार ट्रँगल्स आणि एक रेक्टँगल दिसतो आहे. म्हणजे टोटल किती फेसेस आहेत दिलेल्या डायग्राममध्ये? 5 फेसेस आहेत. फेसेस किती मिळाले? 5. ओके, त्यानंतर काय काउंट करायचं आहे? व्हर्टायसेस. बघा किती व्हर्टायसेस आहेत. व्हर्टायसेसची मी डेफिनेशन पहिल्याच क्वेश्चनमध्ये सांगितली होती. व्हर्टेक्स म्हणजे काय? असा पॉईंट की ज्याच्यातून एक किंवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त लाईन्स त्या पॉईंटमध्ये येऊन मीट होतात, अशा पॉईंटला व्हर्टेक्स म्हणतात. बघा या ठिकाणी किती व्हर्टेक्स आहेत मग? 1 2 3 4 अँड 5. व्हर्टेक्स किती आहेत? Vertex is equal to 5. कोणते कोणते आहेत ते? ए बी सी डी आणि ई. ओके, त्यानंतर काय काउंट करायचं आहे? एजेस. How many edges, किती एजेस आहेत बघा. ए बी एजेस काउंट करूया. Edge A B, B C, A C, A E, A D, त्यानंतर B D, C E, D E. Okay, बघा किती एजेस आल्या मग? 1 2 3 4 5 6 7 8, 8 एजेस आल्या. ओके, 8 एजेस, 5 व्हर्टायसेस आणि 5 फेसेस मिळाले. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. 5 faces, 5 vertices and 8 edges. या ठिकाणी option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 18. How many straight lines are required to draw the given figure?
ओके, ही जी दिलेली डायग्राम आहे ती डायग्राम ड्रॉ करण्यासाठी किती स्ट्रेट लाईन्स ड्रॉ कराव्या लागल्या आहेत बघा, काउंट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. टोटल किती स्ट्रेट लाईन्स लागल्या ही डायग्राम ड्रॉ करण्यासाठी? 11. आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 19, which of the line intersect at line PQ? Okay, line PQला कोणत्या लाईन इंटरसेक्ट करून जाता आहेत? म्हणजे बघा, PQ ही जी लाईन आहे या लाईनला इथून दोन लाईन इंटरसेक्ट करून जात आहेत, तर त्या कोणत्या दोन लाईन इंटरसेक्ट करत आहेत, म्हणजे ह्या पॉईंटला कोणत्या दोन लाईन इंटरसेक्ट करत आहेत? तर लाईन TU आणि लाईन VW या दोघं लाईन लाईन PQला इंटरसेक्ट करता आहेत. इंटरसेक्ट म्हणजे काय? एका पॉईंटमध्ये मीट होत आहेत. तर कोणत्या दोन लाईन्स आहेत मग? Line TU and line VW. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी पण दिसतो आहे आणि सी पण दिसतो आहे. बघा, ऑप्शन डीमध्ये बोथ ऑप्शन्स दिलेले आहेत, बोथ बी अँड सी. आपला आन्सर काय येईल मग? Option D is a correct option येईल. ओके, या दोघं लाईन कशा आहेत? लाईन PQला इंटरसेक्ट करता आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 20, dash dash has 3 sides and 3 corners. Okay, अशी कोणती डायग्राम असते की ज्याला 3 साईड्स आणि 3 कॉर्नर्स असतात? स्क्वेअर. बघा, स्क्वेअरला किती साईड्स आहेत? 4 साईड्स असतात स्क्वेअरला आणि 4 कॉर्नर्स असतात. ऑप्शन ए येणार नाही. रेक्टँगल, रेक्टँगलला पण 4 साईड्स आहेत आणि 4 कॉर्नर्स आहेत. ऑप्शन बी पण नाही येणार. सर्कल, सर्कलला एकही कॉर्नर नाही आहे म्हणून ऑप्शन सी पण नाही येणार. ऑप्शन डी काय दिला आहे? ट्रँगल. बघा, ट्रँगलमध्ये किती साईड्स आहेत? 3 साईड्स आहेत. 1 2 अँड 3 साईड्स आहेत आणि 3 कॉर्नर्स आहेत, ए बी अँड सी. मग आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ट्रँगलला 3 साईड्स आणि 3 कॉर्नर्स असतात. Okay,
Thanks for watching video. अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा.